तुम्हाला या विषयामध्ये?
मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो,
प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे.
उत्तर देते
ऐक ऐकून घ्या आता.
आता मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब.
मला या विषयावरती बोलायचं नाही, माझी लक्षवेधी कॅन्सल करा.
तुम्ही मला ऐकू नका म्हणजे.
अध्यक्ष महोदय, तीन चार अधिवेशनामध्ये मी सातत्यानं या विषयावरती लक्षवेधी मांडित आहे. मी विधान परिषदेचा आमदार असल्यापासून या सगळ्या विषयावरती भूमिका मांडतोय. आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना माझी हात जोडून नम्रतेची विनंती आहे की हा प्रश्न महाराष्ट्रातील S C, S T, O B C, minor O B C, V J N T या सर्व कॅटेगरीतील लोकांच्या वरती इफेक्ट करणारा विषय आहे. राज्यातील सरळ सेवा शिक्षक भरती संवर्गातील बिंदू नामावलीमधील तपासणीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घोटाळा केलेला आहे. आणि अध्यक्ष महोदय, दोन तीन लाख हा नुसते मी शिक्षण विभागाचा मांडतोय, पण सर्व विभाग मग आरक्षण देऊन उपयोग काय आहे? आज जर तुम्ही कायदा काय म्हणतोय, बिंदू नामावली एकोणीसशे सत्तरला पहिल्यांदा आली आणि त्यामध्ये अनेक वेळा बदल झाले. जेव्हा जेव्हा रिझर्वेशन ओबीसीचं रिझर्वेशन आलं, बिंदू नामावली चेंज झाली. नंतर व्ही जे एन टी त्यामध्ये प्रवर्ग तयार केला, सत्त्याण्णवला परत ते बिंदू नामावल्या बदलल्या. दोन हजार अठराला मराठा आरक्षण आलं, परत बिंदू नामावली बदलली, परत मराठा आरक्षण रद्द झालं, परत चेंज झाली, परत नव्यानं मराठा समाजाला आरक्षण दिलं, बिंदू नामावली बदलली. तर सभा अध्यक्ष महोदय, ह्या विषयामध्ये बिंदू कसे निश्चित करायचे याची एक प्रक्रिया आहे.
कोणती
निवड सूची, निवड यादी,
पडळकर साहेब, आपण पॉइंटेड, पडळकर साहेब पॉइंटेड प्रश्न घ्या,
नाही नाही पॉइंटेड करणारच नाही ना. विषय काय आहे, विषय नाही, ह्या काय किरकोळ विषय नाही.
प्रश्न घ्या.
जमत नसेल तर मी बोलत नाही, मला काय नुसतं बाहेर बातमी देण्यासाठी बोलायचं नाही. विषय जर सविस्तर कळाला,
पडळकर साहेब एक लक्षात घ्या, आज सतरा लक्षवेध्या दाखवलेल्या आहे, आपल्याला त्या वेळेमध्ये घ्यावे लागेल.
मी तीन वेळा हा विषय सभागृहात मांडलाय. जर तुम्हाला वेळ नसेल तर मी या विषयावरती बोलत नाही, मला नुसतं काय या विषयावरती बोलायचं नाही.
आपण पॉइंटेड प्रश्न विचारा आणि पॉइंटेड उत्तर मंत्री महोदयांनी द्यावं, सर्वांना माझी विनंती आहे, सर्वांना विनंती आहे.
पॉइंटेड कळायला पाहिजे ना विषय काय आहे. विषय एवढा मोठा सिरियस आहे, पॉइंटेड बोलू शकत नाही मी. मला तुम्ही मला सविस्तर वेळ द्या या विषयामध्ये बोलायचा. हा मागासवर्गीयाचा सगळा विषय आहे, बिंदूमध्ये बदल झालाय आणि याच्याबद्दल सरकारनं निर्णय दिलेले आहेत. सरकारचे निर्णय काय आहेत? एकोणीसशे सत्त्याण्णवचं पत्रक आहे, सरकारचं भूमिका आहे की जर एखादा मुलगा मागासवर्गीय असेल आणि तो मेरिटमध्ये आला, तो खुल्यामध्ये बसत असेल तर तो खुल्यामध्ये घ्यावा. आता काय करतायत हे सगळे लोक, अधिकारी लोक, मागासवर्गीयांची मुलं ओपन मेरिटमध्ये आल्याच्या नंतर तुम्ही ओपन मेरिटमध्ये दाखवत नाही त्यांना, परत तुम्ही त्याच्या जातीच्या बिंदूवरती दाखवताय. जातीच्या बिंदूवरती दाखवल्यानंतर त्याला जागाच मिळणार नाही ना. बरं, हे मी पुरावे घेऊन आलोय, मी काय असं तुम्हाला फेक बोलत नाही. अहो, मी या करणारच नाही विषय. मी तीन वेळा बोललोय, नुसतं तीन वेळा बैठका केल्या.
प्रश्न घ्या, उत्तर देतील साहेब.
नाही नाही, मला एक विषय तुम्हाला समोर द्यायचा आहे. कुठला द्यायचा आहे? पुणे महानगरपालिकेचा. पुणे महानगरपालिकेमध्ये दोन हजार नऊ पासून ही जी शिक्षकांची भरती झाली, या भरतीमध्ये एक निगडे मिलन या व्यक्तीला सहासष्ट पॉईंट सदुसष्ट मार्क्स मिळाले. हे ओपनच्या यादीमध्ये आहेत. आणि ओबीसीच्या यादीत दाखवलेली सोळा मुलं, एस सीच्या यादीत दाखवलेली तीन मुलं, एन टीच्या यादीत दाखवलेली दोन मुलं, ही सहासष्ट पॉईंट सदुसष्ट पेक्षा जास्त आहेत मार्क. त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवण्याची आवश्यकता होती, परंतु त्यांना खुल्या प्रवर्गात दाखवलं नाही.
चला मंत्री महोदय उत्तर द्या.
नाही नाही अजून विषय ना पुढं.
बघा, मला सहकार्य करा पडळकर साहेब, पडळकर साहेब, आपण आपण प्रश्न घ्या, प्रश्नाची उत्तरं देते.
मला या विषयावरती बोलायचं नाही, माझी लक्षवेधी कॅन्सल करा. चला, प्रश्न नाही, मला उत्तर नको आहे. तुम्हाला जर न्याय द्यायचा नसेल, एवढा मोठा विषय, दोन तीन लाख लोकांच्यावरती अन्याय केलाय, आणि ही जर सरकारची भूमिका असेल तर ही चुकीची भूमिका आहे.
आपण प्रश्न घ्या ना मग, आपण प्रश्न विचारा, उत्तर घेईल मंत्री महोदय.
प्रश्न काय विचारूच देत नाही तुम्ही, तर काय बोलणार आहे या विषयावरती?
हा बोला,
काय कळालं तुम्हाला या विषयामध्ये?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय पडळकर साहेब, विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन वास्तविक वेळेवर तुम्ही उपस्थित नव्हते. या या लक्षवेधी ही ऐकून घ्या, ऐकू ऐकून घ्या आता.
काल मी सकाळी उपस्थित होतो, तुम्ही मला ऐकू नका.
आता उत्तर द्या.
तुम्ही मला ऐकू नका म्हणजे
म्हणजे
अरे उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
मी मी अतिशय नम्र मी मी अतिशय नम्रतेने आपल्याला सांगू इच्छितो, आपण नव्हते तरी मी थांबून राहिलेलो आहे.
माझी चार नंबर आहे लक्षवेधी, मी
विषयाचं गांभीर्य लक्षात घेऊन आणि अध्यक्ष महोदय, मी तुम्हाला विनंती केली की चौथी लक्षवेधी परत घ्या आणि म्हणून माझी आपल्याला विनंती आहे की वस्तुस्थिती समजून घ्या.
हो बरोबर.
विषयाचं गांभीर्य आम्हाला पण आहे. आपण जे काही मुद्दे उपस्थित करत असाल त्या मुद्द्यांचं चौकशी करू, कारवाई करू, परंतु आताच्या घडीला जी काही आकडेवारी आहे आणि जी काही कार्यपद्धती संपन्न झालेली आहे ती पण तुम्ही ऐकून घ्या. अध्यक्ष महोदय, आत्ताच्या घडीला अस्तित्वातली जी काही नियम पद्धती आहे त्याप्रमाणे अनुसूचित जातीच्या करता तेरा टक्के, अनुसूचित जमाती करता सात टक्के, विमुक्त जाती करता तीन टक्के, भटक्या जमाती करता अडीच टक्के, भटक्या जमाती करता साडेतीन टक्के, भटक्या जमाती डी करता दोन टक्के, इतर मागास वर्ग प्रवर्ग ओबीसी याकरता एकोणावीस टक्के, विशेष मागास प्रवर्ग एस बी सी याच्याकरता दोन टक्के आणि ई डब्ल्यू एस करता दहा टक्के अशा पद्धतीची आरक्षणाची त्या ठिकाणी टक्केवारी आहे आणि त्या पद्धतीने ही भरती संपन्न होते आहे.
पुढची कोणती, पुढची कोणती घ्यायची? मधल्या घेऊ का, मधल्या घेऊ का?
अध्यक्ष महोदय, ज्या काही नियुक्त प्राधिकारी संस्था आहेत महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये आयुक्त महोदय असतील, जिल्हा परिषदेच्या बाबतीमध्ये मुख्य कार्यकारी अधिकारी आणि खाजगी शाळांच्या बाबतीमध्ये संबंधित संस्था या नियुक्त प्राधिकारी म्हणून बिंदू नामावली तयार करून सामान्य प्रशासन विभागाच्या अंतर्गत असणाऱ्या सहाय्यक आयुक्ताच्या माध्यमातून मागासवर्गीय कक्ष यांच्याकडे तपासणी करता पाठविल्या जातात आणि ती तपासणी करून सहाय्यक आयुक्त मागासवर्गीय कक्ष बिंदू नामावली तपासून प्रमाणित केली जाते. ही बिंदू नामावली प्रमाणित करण्याच्या नंतर मग पुढची प्रोसेस त्या ठिकाणी संपन्न केली जाते. अध्यक्ष महोदय, ही पण वस्तुस्थिती आहे की आताचे जी काही आरक्षण टक्केवारी आपल्याला या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे, या आरक्षण टक्केवारीमध्ये जर मेरिटमध्ये कोण असेल तर तो जनरलमधनं येत असतो आणि त्या पद्धतीनेच त्या ठिकाणी भरती केली जाते. अध्यक्ष महोदय, आत्ताच्या घडीला पहिल्या टप्प्यामध्ये विभागाच्या वतीने जे काही मुलाखतीसह आणि मुलाखतीशिवाय अशी एकवीस हजार आठशे एकोणचाळीस पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली. त्यामध्ये आरक्षित प्रवर्गाची पंधरा हजार सहाशे सत्तर व खुल्या प्रवर्गाची सहाशे सहा हजार एकशे एकोणसत्तर पदं होती. यामध्ये आरक्षित पदांवर शिफारस झालेले उमेदवार तेरा हजार सव्वीस असून खुल्या प्रवर्गावर शिफारस झालेले उमेदवार पाच हजार आठ आहे. याचा अर्थ असा आहे की कुठल्याही आरक्षित पदावर कोणावरही अन्याय झालेला नाही. उलट पक्षी त्याच्यापेक्षा जास्तीचे उमेदवार त्या ठिकाणी आलेले आहेत, म्हणजे कदाचित बॅकलॉग असेल पाठीमागच्या काळामध्ये. दुसऱ्या टप्प्यामध्ये मुलाखतीशिवाय आणि मुलाखतीसह अशी एकूण दहा हजार आठशे छप्पन्न पदांची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. त्यामध्ये आरक्षित प्रवर्गाची आठ आठ हजार सहाशे त्रेचाळीस, खुल्या प्रवर्गाची दोन हजार दोनशे तेरा पदं होती. यामध्ये मुलाखतीशिवाय या प्रकारात एक हजार एकशे चौदा पदांवर उमेदवारांची शिफारस झालेली असून त्यामध्ये आरक्षित प्रवर्गाच्या पदावर शिफारस झालेल्या उमेदवारांची संख्या सातशे बारा इतकी आहे. उर्वरित मुलाखतीसह भरतीची प्रक्रिया आता प्रगतीपथावर आहे आणि म्हणून आपण.